स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मग ते महानगरपालिकेपासून ते नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निकालात राज्यभरात भाजपचा डंका दिसून आला. दुसरीकडे लोकसभा आणि विधानसभेला जोरदार कामगिरी करणाऱ्या शिंदेंच्या शिवसेनेला मात्र सगळी यंत्रणा लावून सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निकालात अपेक्षित अशी कामगिरी करता आली नाही. जरी पक्ष हा महानगरपालिका आणि नगरपालिकेत दुसऱ्या तर जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये तिसऱ्या क्रमांकावर राहिला असला तरी भाजपच्या झंझावातापुढे शिंदेंचे आकडे अगदीच कमी राहिले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या एकनाथ शिंदेंच्या सगळ्या नेते, आमदार आणि मंत्र्यांसाठी लिटमस टेस्ट असणार आहेत याचे संकेत शिंदेंनी निवडणुकीच्या आधीच दिले होते. त्यानंतर आज शिंदेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतल्यानं आता या टेस्टचा निकाल लागल्याची चर्चा सध्या जोरात होतीये. निवडणुकीत जबाबदारी असताना सुद्धा सुमार कामगिरी राहिलेल्या आणि अकार्यक्षम अशा मंत्र्यांना एकनाथ शिंदे हटवणार असून पक्षामध्ये भाकरी फिरवण्याचे संकेत शिंदेंनी दिलेले आहेत. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नापास झालेले शिंदेंचे हे मंत्री कोण आहेत, कोणाचा पत्ता कट होणार, कोणाची वर्णी लागणार, पाहूयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोलभीडू. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी एकनाथ शिंदे यांनी पक्षातल्या वेगवेगळ्या मंत्र्यांना आणि दिग्गज आमदारांवरती प्रत्येक जिल्ह्याची मोठी जबाबदारी सोपवली होती. पण ठाणे, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर आणि कोल्हापूर यांच्यासारखे काही बालेकिल्ले वगळता इतर अनेक ठिकाणी शिवसेनेला अपेक्षित असं यश मिळवता आलं नाही. या खराब कामगिरीची एकनाथ शिंदेंनी स्वतः गंभीर दखल घेतली असून ज्या नेत्यांना आपले गड राखता आले नाहीत, गमवावे लागले, त्यांच्यावरती आता कारवाईची टांगती तलवार असणार आहे. सूत्रांनी जी काही माहिती दिली आहे त्यानुसार एकनाथ शिंदे हे अकार्यक्षम ठरलेल्या मंत्र्यांना मंत्रिमंडळातनं डच्चू देण्याची दाट शक्यता आहे. निवडणुकीपूर्वीच त्यांनी सगळ्या मंत्र्यांना या संदर्भात कडक असा इशारा दिला होता. निवडणुकीत मिळालेलं यश अपयश लक्षात घेऊन शिवसेनेचे सगळे जिल्हा संपर्क प्रमुख, नेते आणि सचिवांना संघटना बांधणीसाठी दौरे करण्याच्या सूचना सुद्धा शिंदेंनी दिलेल्या आहेत. निवडणुकांमध्ये आपण कुठे कमी पडलो, का कमी पडलो याची कारणमीमांसा करण्याची सूचनाही त्यांनी दिली असल्याची माहिती आहे. अगदी मुंबईतच बोलायचं तर भाजपनं मेरिटवरती प्रत्येक जागेवर चर्चा करून त्यातल्या 90 जागा शिंदेंना दिल्या होत्या. या जागा देताना सुद्धा भाजपनं भविष्यातला त्या जागांवरचा क्लेम लक्षात ठेवूनच त्या जागा शिवसेनेला सोडल्या. यातही शिंदेंनी अनेक जागा घराणेशाही म्हणून वाटल्या. यात तुकाराम काते वगळले तर इतर नेत्यांना त्यांच्या घरातला व्यक्ती हा निवडूनच आणता आला नाही. यात माजी आमदार सदा सरवणकर यांची मुलं, खासदार रवींद्र वायकर यांची मुलगी, राहुल शेवाळे यांची भावजय, आमदार अशोक पाटील, मंगेश कुडाळकर यांच्या मुलांना पराभव पत्करावा लागला. त्यामुळे शिंदे सेनेवरती मोठी नामुष्की आली. दुसरीकडे या सगळ्यामध्ये जबाबदारी असणाऱ्या नेत्यांच्या खराब कामगिरीमुळेच हा फटका बसल्याचा स्थानिक नेत्यांचा सूर असल्याचं दिसतंय. पण कामगिरीच्या जोरावर एकनाथ शिंदे आपल्या कुठल्या मंत्र्यांना घरी बसवू शकतात आणि नेमकं का ते आता विस्ताराने पाहूयात.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या एकनाथ शिंदेंसाठी अत्यंत महत्त्वाच्या होत्या. विधानसभेला चांगलं यश मिळाल्यानंतर ग्राउंडवरचा शिवसैनिक हा आपल्या सोबत आहे हे दाखवण्यासाठीची परीक्षा होती. आपण स्थानिक स्वराज्य संस्थांचे निकाल पाहिले तर महापालिकेच्या निवडणुकीत ठाणे, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर आणि कोल्हापूर वगळलं तर शिंदे सेनेला फारशी चांगली कामगिरी करता आलेली नाहीये. त्यातही मुंबईत भाजपनं तब्बल 89 जागा जिंकलेल्या असताना शिंदे सेनेला फक्त 29 जागा मिळाल्या. तिकडं उद्धव ठाकरेंनी तब्बल 65 जागा मिळवल्या. जरी एकनाथ शिंदे सत्ता स्थापनेसाठी मुंबईत किंग मेकर ठरले असले तरी ठाकरेंकडचे जवळपास 50 माजी नगरसेवक आपल्या पक्षात घेऊन सुद्धा शिंदेंना फक्त 29 नगरसेवकच निवडून आणता आले. त्यामुळे हा एक प्रकारे शिंदे सेनेचा पराभवच मानला गेला. या सगळ्यात मुंबईची जबाबदारी शिंदे सेनेच्या मुंबईतल्या आमदारांवर तसंच काही महत्त्वाच्या नेत्यांवर होती. त्यात सगळ्यात महत्त्वाचं नाव होतं ते राज्यमंत्री योगेश कदम यांचं. एकीकडे संघटना, कार्यकर्ते, नेते यांचं बळ शिंदे सेनेकडे असताना ती यंत्रणा योगेश कदमांनी पूर्ण ताकदीनं मुंबईत वापरली नाही अशा चर्चा झाल्या. तसंच योगेश कदम हे सातत्यानं वादात राहिले असल्यानं त्यांना मुंबई महानगरपालिकेच्या निमित्तानं स्वतःला सिद्ध करण्यासाठी एक संधी शिंदेंनी दिली होती असं देखील बोललं जात आहे. पण एकीकडे ठाकरेंनी अत्यंत कमी मनुष्यबळाच्या, कमी यंत्रणांच्या जोरावर 65 जागांपर्यंत मजल मारली, पण शिंदे सेनेला आणि विशेष करून योगेश कदमांना यात पूर्णपणे अपयश आल्यानं त्यांना मंत्रिमंडळातनं डच्चू मिळण्याची शक्यता आहे. त्यांच्या जागेवर भाजपला थेट अंगावर घेऊन लढलेल्या आणि नगरपालिकेच्या निवडणुकीत मालवणमध्ये सत्ता आणि कणकवलीत शिंदे सेनेचा नगराध्यक्ष बसवण्यामध्ये ज्यांची भूमिका अत्यंत महत्त्वपूर्ण ठरली त्या निलेश राणेंना संधी मिळण्याची शक्यता आता वर्तवण्यात येते. एकनाथ शिंदे ज्यांना घरी बसू शकतात असं दुसरं नाव आहे ते म्हणजे मंत्री संजय शिरसाट यांचं. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या निवडणुकीत शिंदेच्या शिवसेनेला मोठा पराभव पत्करावा लागला. पक्षाने सगळ्यात जास्त 97 उमेदवार देऊन सुद्धा केवळ 13 जागाच पक्षाला जिंकता आल्या. खरं तर पक्ष फुटल्यानंतर आधी लोकसभा आणि नंतर जिल्ह्यामध्ये विधानसभेला शिवसेनेचे 6 आमदार निवडून आणलेले, त्यामुळे शिंदेंनी आपली ताकद चांगलीच दाखवून दिलेली. भाजपनं शेवटपर्यंत संभाजीनगरसाठी प्रयत्न करून सुद्धा आपला बालेकिल्ला शिंदेंनी सोडला नव्हता. त्यामुळे महानगरपालिकेत सुद्धा पक्ष अशीच कामगिरी करेल असा विश्वास पक्षाच्या नेत्यांना होता. सुरुवातीला शिवसेना भाजप युतीचा पालिकेसाठी प्रयत्न झाला, पण भाजपकडनं समाधानकारक जागा मिळत नसल्यानं युती तुटल्याची घोषणा शिरसाटांनी केली. त्यानंतर सेनेनं 115 पैकी तब्बल 97 ठिकाणी आपले उमेदवार उतरवले, पण निकाल लागला तेव्हा शिवसेना तिसऱ्या क्रमांकावर फेकली गेली आणि पक्षाला फक्त 13 जागा मिळाल्या. यामागे सगळ्यात मोठं कारण ठरलं ते म्हणजे निवडणुकीतल्या इच्छुकांचा असणारा गोंधळ.
तिकीट वाटपातल्या गोंधळामुळे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी मंत्री संजय शिरसाट यांच्या घराबाहेर आंदोलन केलेलं. दुसरीकडे पालिका निवडणुकांच्या एक आठवड्याआधी छत्रपती संभाजीनगरमध्ये एमआयएमचे नेते आणि माजी खासदार इम्तियाज जलील यांच्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. या घटनेनंतर जलीलांनी हा हल्ला भाजपचे मंत्री अतुल सावे आणि शिंदेचे मंत्री संजय शिरसाट यांच्यामार्फत करण्यात आल्याचा आरोप केला, ज्याचा फायदा सहानुभूतीच्या रूपानं एमआयएमला संभाजीनगरमध्ये झाल्याचं पाहायला मिळालं. थोडक्यात छत्रपती संभाजीनगरमध्ये शिंदेंची सगळी यंत्रणा, पक्ष संघटना आणि आधीच्या विजयाचा इतिहास असताना सुद्धा संजय शिरसाट यांच्यामार्फत तिकीट वाटपात झालेला घोळ, अंतर्गत संघर्ष न थांबवता येणं अशा गोष्टी घडल्यानं इथं शिंदे सेनेला मोठा फटका बसला. दुसरीकडे संजय शिरसाट यांच्या वक्तव्यांनी सुद्धा सातत्याने एकनाथ शिंदे अडचणीत येत असतात आणि म्हणूनच शिरसाटांचा पत्ता यावेळी कट होऊ शकतो असं बोललं जातंय. त्यांच्या जागेवर सध्या संभाजीनगर मध्यचे आमदार असणारे प्रदीप जयस्वाल यांची वर्णी लागू शकते. हिंदुत्वाचा अजेंडा राबवणारे प्रदीप जयस्वाल हे शिंदे सेनेची चॉईस असू शकतात असं देखील सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये बोललं जात आहे. यानंतरचं यादीतलं पुढचं नाव आहे ते म्हणजे मंत्री प्रताप सरनाईक यांचं. राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचा प्रभाव असलेल्या मीरा भाईंदर महानगरपालिकेत शिंदेंची शिवसेना चक्क 22 नगरसेवकांवरनं थेट 3 नगरसेवकांवर आली. इथं भाजप आणि शिवसेनेच्या युतीसाठी सरनाईकांनी सुरुवातीला प्रयत्न केलेले, पण शेवटी दोन्ही पक्ष वेगवेगळे लढले, ज्याचा फटका शिंदेंच्या शिवसेनेला बसला. मीरा भाईंदरच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत शिंदेंच्या शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष असणारे राजू भोईर यांना सुद्धा पराभवाचा धक्का बसला. त्यामुळे सगळ्यात निचांकी परफॉर्मन्स या पालिकेत राहिल्यानं प्रताप सरनाईक यांचा पत्ता कट होण्याची शक्यता सध्या वर्तवण्यात येते. याशिवाय परिवहन मंत्री असताना रॅपिडो सारख्या खासगी टॅक्सीबाबत घेतलेला निर्णय, चौकशीचा फेरा अशा अनेक गोष्टी सरनाईकांच्या बाबतीत चर्चेत आलेल्या आहेत. दुसरीकडे मीरा भाईंदरच्या पराभवानंतर आता प्रताप सरनाईक यांनी मीरा भाईंदर मधल्या सगळ्या पदांची फेररचना करण्याचा निर्णय घेतलाय. पण निवडणुकीत आलेलं अपयश हे त्यांच्या नेतृत्वाचंच अपयश आहे असं मानलं जात आहे. त्यामुळे त्यांचं मंत्रिपद सुद्धा सध्या धोक्यात आल्याचं बोललं जात आहे. यानंतर जळगाव जिल्ह्याचं पालकमंत्रीपद असणाऱ्या Gulabrao Patil यांच्यावर सुद्धा अकार्यक्षमतेचा ठपका ठेवण्यात आलाय. जरी शिंदे सेनेचे 22 नगरसेवक या पालिकेत निवडून आले असले तरी धरणगावात शिंदे गटाचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार पराभूत झाल्याने मोठी नामुष्की Gulabrao Patil यांच्यावर आलेली आहे. त्यामुळे त्यांच्या जागी जळगाव जिल्ह्यातल्या एखाद्या नव्या चेहऱ्याला इथनं संधी मिळू शकते असं म्हटलं जातंय, ज्यामध्ये अमोल पाटील यांचं नाव नवीन नेतृत्व म्हणून सध्या चर्चेत आलेलं आहे. यासोबतच नाशिक आणि मालेगावमध्ये प्रभाव असणारा दादा भुसेंनी जरी मालेगावमध्ये चांगली कामगिरी केली असली तरी नाशिकमध्ये तब्बल 72 जागा जिंकत भाजपनं मुसंडी मारल्यानं शिंदे सेनेला केवळ 26 जागा मिळालेल्या आहेत. त्यामुळे तिथं मिळालेल्या कमी जागा हे दादा भुसेंचं अपयश आहे असं सुद्धा सध्या बोललं जाते. त्यामुळे सध्या तरी शिंदेंनी सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आलेल्या अपयशाचा लेखाजोखा मागवलाय अशी चर्चा आहे आणि त्याच्याच आधारे आता या मंत्र्यांवरती कारवाईची टांगती तलवार आहे आणि त्यांचा पत्ता कट होऊ शकतो. तुम्हाला काय वाटतं?
एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतल्या कोणत्या मंत्र्यांचा पत्ता कट होईल? एकनाथ शिंदे खरंच पक्षात भाकरी फिरवतील का? याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.